नमस्कार, Cooking with Vaibhavi तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोळ्याची आमटी. कधी कधी घरात भाजीपाला नसतो तर काय करायचं ह्या विचाराने आपण विचार करत असतो. अशा वेळी आपण बेसनाच्या गोळ्यांची भाजी आमटी म्हणजे बनवूया. चला तर मग त्याच्यासाठी साहित्य: कांदा, कोथिंबीर, हे भाजकं वाटण, मसाला, धणे जिरे पूड, हळद, हिंग, बेसन आणि लसूण. बस इतक्या साहित्यात ही भाजी होऊन जाते. चला तर मग आता आपण ह्याची कृती करायला घेऊया. चला मग आता आपण बेसनाची गोळे बनवायची कृती करूया. प्रथम आपण कांदा घेऊया. कांदा थोडा जास्त घ्या, जेवढे आपल्याला गोळे हवे असतील त्याप्रमाणे कांदा घ्यायचा. त्याच्यात मसाला, हळद, धणे जिरे पूड, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे साहित्य आपण थोडं हाताने ह्याला एकत्र करूया. मिक्स करताना काय करूया आपण, त्याच्यात थोडं तेल घालूया. तेल चांगलं घातलं ना की आपले गोळे सॉफ्ट होतात. मिक्स करून झालं की आपण ह्याच्यात मावेल इतकं बेसन घालूया. आणि बेसन पण आपण एकत्र करूया. हे बघा, आपलं मिश्रण आता रेडी आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवूया. इतके छोटेच बनवा, जास्त मोठे नका बनवू. असे बॉल बनवूया. चला, हे बघा आपले सगळे बॉल रेडी झालेत. आता आपण ह्याची आमटी बनवायला घेऊया. हे बघा, आपण कढई तापायला ठेवली आहे. आता कढईत आपण तेल घालूया फोडणी करता. हे बघा, तेल आपलं तापलंय, आपण त्याच्यात लसूण घालूया, हिंग, लसूण चांगला परतू दे. आता आपण ह्याच्यात कांदा घालूया. कांदा पण आपला छान लाल होऊ दे. जसं लसूण कसा लाल झालाय तसा कांदा पण छान लाल होऊ दे. हा बघा, आपला कांदा पण आता लाल झालाय. आता आपण काय करूया, 2 चमचे मसाला, आमटीसाठी हवाय आपल्याला म्हणून 2 चमचे मसाला, हळद, धणे जिरे पूड घालून छान परतूया. आणि याच्यात आपण थोडंसं पाणी आधी घालूया. आता हे भाजकं वाटण आहे ना, ते आपण ह्याच्यात घालूया. भाजलेलं वाटण आहे कांद्या खोबऱ्याचं.
त्याला आपण मसाल्यात चांगलं परतून घेऊया. हा बघा, आपला मसाला आता तेलात छान परतला गेलाय. आता आपण ह्याच्यात थोडं मीठ घालूया. मीठ बेताचंच घाला, कारण आपण त्या गोळ्यात पण मीठ घातलंय ना, त्यामुळे ह्या मसाल्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ घाला. आणि मसाल्याने बघा कसं तेल सोडलंय ना. मग आता आपण याच्यात पाणी घालूया थोडं. हे बघा, थोडं पाणी घालूया याच्यात. आणि जितकी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे आहे ना तितकी आपण ह्याच्यात ग्रेव्ही ठेवूया. थोडं जास्त पाणी घाला, कारण का त्यात गोळे शिजायला थोडा वेळ लागतो ना, त्याच्यामुळे. चला, आपण ही एवढी पातळ ग्रेव्ही ठेवली आहे. आता आपण ह्याच्यात हे बेसनाचे गोळे सोडूया. तर मंद गॅसवर ह्याला आपण चांगलं शिजू देऊया. चला, आता आपण बघूया आपली भाजी रेडी झाली आहे का. वा, ही बघा आपली भाजी आता रेडी झाली आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूया. मला ह्याला शिजवायला 10 मिनिटं गेली, स्लो गॅसवर ठेवलेलं. अशी भाजी तुम्ही करा आणि खा. आणि माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला like आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.